Nagpur आत विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र गोवा क्षेत्रमंत्री गोविंद शेंडे यांनी खळबळजनक वक्तव्य केलंय. प्रत्येक हिंदूनं किमान दोन अपत्य जन्माला घालावीत असं हे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. लिव्ह अँड रिलेशनशिपमुळे यांची या प्रमाणात वाढ होते, त्यामुळे अपत्य जन्माला न घालणं किंवा एकच अपत्य होऊ देत असल्यामुळे हिंदू अल्पसंख्याक होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. विहिंपच्या गोविंद शेंडे यांचं खळबळजनक वक्तव्य.
सरकारने कधीच नाही म्हटलं असं.
फक्त हम दो हमारे दो ही बोला था.
हा, सरकारचं नियम पहा, आधी काय होतं, दो या तीन बच्चे बस, फिर आया हम दो हमारे दो, फिर आया एक ही बच्चा शेर का अच्छा, ये नारा बना, लेकिन किस, ये सरकार ने घोषणा इसकी नहीं की है ना.
हम दो हमारे.
इसलिए हमारा लोगों से ये कहना है कि कम से कम दो बच्चे हिंदुओं ने पैदा करने ही चाहिए.